आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बांधकाम क्षेत्रामधील अग्रगण्य नाव अमेय कन्स्ट्रक्शन, way towards satisfaction. Engineer Ravindra Dhamal, consulting civil engineer, approved valuer. Mobile number चौऱ्याण्णव शून्य चार अकरा साठ एक्क्याऐंशी आणि नव्वद एकोणपन्नास चौसष्ट अडतीस नव्वद. ठिकाण शॉप नंबर एकशे सहा, गुलदगड कॉम्प्लेक्स, गोकुळ कॉलनी, तहसील रोड, राहुरी, जिल्हा अहमदनगर.